सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. प्राणायामाच्या सिरीजमधला माझा हा पुढचा व्हिडिओ. मंडळी, तुम्ही बंधांविषयी ऐकलं असेल. प्राणायामामध्ये जे तीन बंध बांधले जातात, ज्याला त्रिबंध असं म्हणतात, ते बंध म्हणजे जालंधर बंध, मूलबंध आणि उड्डियान बंध. तर या बंधाविषयी आपण प्राणायामाच्या आधी जाणून घेणं जास्त महत्त्वाचं ठरेल, कारण या बंधाशिवाय प्राणायाम हे पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे आधी आपण तीन बंधांचा स्वतंत्रपणे अभ्यास करणार आहोत आणि त्यानंतर पुढचे प्राणायाम शिकणार आहोत. तर त्यामधला जो पहिला बंध आहे तो म्हणजे जालंधर बंध. खरं तर या बंधांचा पतंजली योगसूत्रे या ग्रंथामध्ये उल्लेख नाही आहे, परंतु हठप्रदीपिका आणि घेरंड संहिता यामध्ये या बंधांबद्दल सविस्तरपणे सांगितलेलं आहे आणि या बंधांना मुद्रासुद्धा असं म्हटलेलं आहे, बंधमुद्रा असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आता जालंधर हे नाव कसं काय पडलं? जसं गोरक्षासन, मत्स्येंद्रासन हे त्या त्या ऋषींनी शोधून काढलं, तसं जालंधर ऋषींनी शोधून काढलेलं म्हणून याला जालंधर बंध असं म्हटलं जातं. आता जाल म्हणजे काय? तर जाल म्हणजे नाड्यांचं जाळं आणि धर म्हणजे प्रवाहित होणारे अमृत जे आहे ते रोखून धरणे, असा या जालंधर शब्दाचा अर्थ आहे. तर हा जालंधर बंध कसा करायचा? तर कोणत्या आसनामध्ये करायचा? कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये करायचा. आपण परवाच्या व्हिडिओमध्ये मी 5 ध्यानात्मक आसनं सांगितलेली आहे, त्यापैकी कोणत्याही एका आसनामध्ये बसून आपण करू शकतो, परंतु पद्मासनामध्ये बसून करणं जास्त योग्य ठरतं. आता या जालंधर बंध आपल्याला कसा करायचा आहे? तर जालंधर बंधामध्ये आपल्याला आपल्या गळ्यातील स्नायूंचं आकुंचन करायचं आहे आणि आपली हनुवटी जी आहे ती इथे कंठकूपामध्ये दाबून बसवायची आहे. म्हणजे आपण स्प्रिंगला एखाद्या कसं दाबतो तसं त्या पद्धतीने अशी हनवटी दाबून बसवायची आहे. परंतु ही दाबताना आपली मान जास्त अशी खाली पण वाकवायची नाही आहे आणि त्याचबरोबर आपल्या गळ्याच्या स्नायूंचं जे आहे ते आकुंचन होतं, त्यामुळे श्वास जो आहे तो रोखला जातो, म्हणजे श्वसनामध्ये अडथळा निर्माण होतो. पहिल्यांदा श्वास घ्यायचा, तो बंद बांधायचा आणि सावकाश श्वास सोडायचा, म्हणजे पूरक तो बंद जालंधर बंध बांधायचा, मग जालंधर बंध सोडायचा आणि मग रेचक करायचं. अशा पद्धतीने हा बंध बांधला जातो. तर या बंधाचे फायदे काय काय होतात ते तर आपण पाहणारच आहोत. पहिल्यांदा आपण हा बंध कसा बांधायचा ते पाहूयात. जालंधर बंध बांधताना पहिल्यांदा कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचे. मी पद्मासन घालत आहे. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा, दोन्ही हात मांड्यांवर ठेवायचे आहेत. आपला पाठीचा कणा जो आहे तो ताठ ठेवायचा आहे. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे.
पूर्ण शरीर शिथिल, मन शांत, संथ श्वसन. आता आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. बंद बांधायचा आहे. आपले मान, गळ्याजवळचे स्नायू आकुंचन करून कंठकूपामध्ये ते बसवायचं आहे. श्वास थोडा वेळ रोखून धरायचा आहे. सावकाश बंध सोडायचा आहे आणि मग श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा करणार आहोत.
लोणावळ्यातील कैवल्यधाम या योग संस्थेमध्ये यावर संशोधन झालेलं आहे. यामध्ये होतं काय, मानेच्या मागे ताण निर्माण होतो, पाठीचा कणा किंचित वर उचलला जातो आणि तो ताण कण्यातील स्पायनल कॉर्डवर येतो. त्यामुळे स्पायनल कॉर्डमधील रक्तप्रवाह सुधारतो आणि त्याची कार्यक्षमता जी आहे ती वाढते. या बंधामध्ये कॅरोटिड सायनसवर दाब येतो, त्यामुळे मज्जातंतूंना उत्तेजन मिळून रक्तदाब कमी होतो आणि हृदयाचं कार्य अधिक शांतपणे होतं. मेंदूचा रक्तपुरवठा कमी झाल्यावर मेंदूचं कार्य शिथिल होतं. शरीर आणि मनाची निस्पंद अवस्था निर्माण होते. बाह्य जगाचा विसर पडतो. मग मनाची विचाररहित शांत अशी अवस्था निर्माण करणारं हे बंध. तसंच हठप्रदीपिकेमध्ये याबद्दल जरा, वृद्धत्व आणि मृत्यूनाशक, मेंदू हृदयाला स्थिरता आणि शांतता देणारं असं हे बंध असं सांगितलेलं आहे.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.